नमस्कार मंडळी, मी रायगडावर आहे. raigad हा माझ्यासाठी एक ट्रेक नसून ही माझ्यासाठी एक स्वप्नातल्या गडावर केलेली चढाई आहे. गडाच्या पहिल्या पायरीला वंदना करून मी गड चढायला सुरुवात केली. धुकं, पाऊस, निसर्ग आणि राजांच्या अस्तित्वाची अनुभूती या प्रवासात सगळंच जणू जिवंत झालं. मी सांगेन, जर गड पाहायचा असेल तर तो raigad पहा. ही ओळख प्रत्येक गिर्यारोहकाच्या मनात कोरली गेली पाहिजे. raigad म्हणजे केवळ किल्ला नाही, तो आहे मराठा साम्राज्याचा आधारस्तंभ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नांची भूमी. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला आजही त्याच्या वैभवशाली इतिहासाचं आणि निसर्गाचं सौंदर्याचं जिवंत दर्शन घडवतो. raigad trek म्हणजे एक असा अनुभव जिथे शरीर थकते पण मन उजळून निघते. सतराशे पायऱ्या चढत चढत जसजसं आपण वर जातो तसतसं इतिहास जवळ येतो आणि मनगटात छत्रपतींची ऊर्जा संचारते. raigad किल्ल्याच्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर raigad हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजधानी किल्ला होता. याला पूर्वी रायरी किल्ला असं म्हणत, पण शिवाजी महाराजांनी त्याचे नाव बदलून raigad केलं आणि सोळाशे चौऱ्याहत्तर साली या किल्ल्यावर राज्याभिषेक होऊन ते छत्रपती शिवाजी महाराज झाले. हा किल्ला सह्याद्री रांगेत समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. raigad हा केवळ एक किल्ला नाही, तर तो स्वराज्याचं प्रतीक आहे. रायगडाची वैशिष्ट्ये म्हणजे ह्या किल्ल्यावर राजभवन, जगदीश्वराचं मंदिर, शिवाजी महाराजांची समाधी, टकमक टोक, होळीचा माळ, पालेघर, गर्दीचा वाडा, नागरखाना दरवाजा असे विशेष पॉईंट आहेत. रायगडाचं नाव घेतल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जे नाव प्रथम आठवतं ते नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्यांचं नाव आजही इतिहासाच्या पानांवर समर्पणाचं आणि निस्वार्थ सेवाभावाचं प्रतीक म्हणून कोरलेलं आहे. हिरोजी इंदुलकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तुविशारद आणि किल्ले बांधणारे प्रमुख होते. त्यांनी केवळ रायगडच नव्हे तर सिंधुदुर्ग, प्रतापगड अशा अनेक किल्ल्यांची बांधणी केली. पण raigad हे त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं सर्वोच्च उदाहरण ठरलं.
जेव्हा महाराजांनी रायरीचा डोंगर राजधानीसाठी निवडला, तेव्हा त्याला एक भक्कम, सुंदर आणि सुरक्षित किल्ला बनवण्याचं काम हिरोजी इंदुलकरांनी स्वीकारलं. त्यांनी डोंगराच्या नैसर्गिक रचनेचा अभ्यास केला. पाण्याची सोय, तोफा ठेवण्याच्या जागा, राजभवन, बाजारपेठ, नागरखाना, मंदिर अशा सगळ्या गोष्टी अतिशय योजनाबद्धरित्या आखल्या. रायगडावर राजकारभार, न्याय, पूजा आणि संरक्षण या सर्व गोष्टी एका ठिकाणी बांधल्या गेल्या. हे यश हिरोजींच्या दृष्टिकोनाचं उदाहरण आहे. किल्ला पूर्ण झाल्यावर महाराजांनी हिरोजींना बोलावलं आणि विचारलं, हिरोजी, तुम्हाला काय बक्षीस हवंय? जे मागाल ते मिळेल. त्यावर हिरोजींनी शांतपणे आणि नम्रपणे उत्तर दिलं, राजे, मी काहीच मागत नाही. मला फक्त एवढंच द्या की त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर पायरीवर माझं नाव कोरा आणि त्यावर लिहा, सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. निस्वार्थतेचं आणि समर्पणाचं सर्वोच्च उदाहरण म्हणजे हिरोजी इंदुलकर. आजही जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर हे नाव कोरलेलं आढळतं. पुढे रायगड किल्ल्यावर जगदीश्वराच्या मंदिराच्या मागील बाजूस एका छोट्याशा उंचवट्यावर महाराजांची समाधी आहे. समाधीची जागा शांत, पवित्र आणि अत्यंत प्रभावी वाटते. तिथे उभं राहिलं की इतिहास मनात जागा करतो. मी रायगड पहिल्यांदाच फिरायला आलो होतो. मला फारशी माहिती नव्हती. गाईडच्या मदतीने येथील इतिहास समजून घ्यायला मला मदत झाली. इतिहासाचा भाग सोडला तर इथला विशेष आकर्षण म्हणजे टकमक टोक. टकमक टोक म्हणजे रायगड किल्ल्याच्या टोकाला असलेलं एक उंच, धोकादायक आणि थरारक कडा, ज्याचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शासकीय शिक्षा पूर्ण करण्यासाठी केला जात होता. टकमक टोकावर वारा एवढ्या जोराने वाहतो की एक थरारक अनुभव देऊन जातो. रायगड किल्ला एका दिवसात पूर्ण इन डिटेल एक्सप्लोर करणं शक्य नाही आहे. गाईडच्या मदतीने जेवढी जास्त माहिती आम्हाला मिळू शकेल तेवढी आम्ही घेतली आणि गडाबद्दल माहिती मिळवली. दीड ते दोन तास गड फिरल्यानंतर आम्ही झुणका भाकरीचा आस्वाद घेतला आणि ग्रुपसोबत परतीचा प्रवासाला निघालो. हा प्रवास खूपच प्रेरणादायी आणि एक सुंदर अनुभव होता. शिवरायांचा इतिहास नेहमीच आपल्याला एक नवी ऊर्जा देतो. मला जेवढी शक्य होईल तेवढी माहिती मी माझ्या ब्लॉगद्वारे तुमच्यासमोर मांडली आहे. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कंटेंट लाईक करा आणि शेअरही करा. पुन्हा भेटू पुढच्या नव्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.